गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. आता आम्ही आलोय नदीवर. चेतन काकू आला नाही अजून.
गाईज, आमची नदी बघा किती काय आहे, मस्त वळून नाही काय नाही.
पवस त्यात येईल ना आवाज. गाईज, इकडे बघा कशी पोहतात.
टेंगे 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 टेंगे.
ही ब्लू ड्रेस वाली आमची आंटी आहे, ती बघा कशी पोहते. येतात.
गाईज, इथे बघू शकता.
गाईज, हा बघा, हा पण थंडा पितो. आ इकडे सगळे थंडा पितात. तो बघा तो तिकडे. इकडे बघा कशी मस्ती चालू आहे. इकडे भाजी होते. मटण शिजतोय. इकडे कोलंबी. अरे गप्पस ना. तिकडे त्यांची मजा मस्ती चालू आहे बघा गाईज. नदी खूप वाहते. प्रांजल, तिकडे जाऊ नको.
मला खायचं नाही म्हणून तू दाखवतो का? हलकट आहे, हलकट हलकट. थांबणार.
आमचं आता जेवण झाले आणि आता आम्ही पोहतोय. गाईज, इकडे बघा सगळी कशी मस्ती मजा करतात.
मग नका, चला मारतील.
गाईज, आता आम्ही घरी आलेलो आहोत. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.